तुमचं उद्दिष्ट होतं आंदोलनाचं?
आंदोलन करण्याचं आमचं उद्दिष्ट हेच होतं, अनेक वेळा या वीज महामंडळाच्या विरोधात ह्या कोपरगावकरांनी, अनेक संघटनांनी, अनेक पक्षांनी, महिलांनी सुद्धा आंदोलन या ठिकाणी केलं आहे. आज या वीज मंडळाच्या या अभियंत्यांना, या जे अध्यक्ष आहेत, जे इथे कर्मचारी अधिकारी आहेत, यांना लाज वाटेल असं आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. पूजेचं ताट आम्ही या ठिकाणी घेऊन आलोय का आज त्यांची पूजा करू, आज त्यांची आरती आम्ही ओवाळली, त्यांना हळदी कुंकू लावलं, त्यांना अक्षता टाकल्या, त्यांच्यासमोर निरंजनी पेटवली. आणि गोड तोंड यांचं का करावं असं वाटत नाही, कारण बोलतात खूप गोड, पण काम बिलकुल चालत नाही. दर शनिवारी हे पूर्ण दिवस लाईट बंद करून मेंटेनन्स करतात, मग इतर दिवशी लाईट का जाती हा सगळ्यात मोठा सवाल आहे. हे जर तत्परता दाखवतात मीटर बदलण्यासाठी, वीज वसुलीसाठी इतकी तत्परता दाखवतात, लोकांचे मीटर कापून नेतात. त्या घरामध्ये एखादा वृद्ध असेल, एखादा पेशंट असेल, लहान मुलं असतील, याचासुद्धा विचार केला जात नाही. इतकी तत्परता दाखवली जाते, मीटर कट केले जातात. जर मग अशा वेळेस काल छोटासा पाऊस झाला, अर्धा एक तासाचा पाऊस झाला, तर अख्खी रात्रभर यांना लाईट गमवावं लागली आणि त्याच्यासाठी अधिकारी कर्मचारी सगळे बिलगलेले होते. कारण आम्ही फोन केले, 5 मिनिटात लाईट येईल, 10 मिनिटात लाईट येईल. या ठिकाणी मी, अनिल भाऊ गायकवाड, गगन भैया आडा आम्ही रात्री येऊन गेलो. कुणाचाही तपास या ठिकाणी नव्हता. विचार करा तुम्ही, अशा या गरमाटाच्या वेळेस जर लाईट जाती, शनिवारी मेंटेनन्स म्हणून दिवसभर लाईट बंद ठेवतात, ही सगळी बचत केलेली वीज कोणाकोणाच्या घशात जाती. आता याचा छडा लावण्याची गरज आहे. करोडोनी बिल थकलेलं आहे. औद्योगिक वसाहतमध्ये गेलं तर मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांचं करोडोनी बिल थकलं आहे आणि 200-500 रुपये बिल थकलेल्यांचं मीटर कट केलं जातं. हा कोणता न्याय आहे? त्यांच्या संघ अनिल भाऊनी सांगितलं आता हॉटेलचे टेबलं चालतात, हा आमचा आरोप आहे. विचार करा, वीज गेल्यानंतर, लाईट गेल्यानंतर ज्याच्या घरात इन्व्हर्टर आहे, ज्याच्या घरात जनरेटर आहे, जो माणूस सगळ्या सुखसमृद्धीमध्ये राहू शकतो त्याचं ठीक आहे हो लाईट गेल्यानंतर, पण सर्वसामान्य माणसाचं काय आहे? ज्याच्या घरात खरंच शुगरचे पेशंट असतील, हृदयविकाराचे पेशंट असतील, लहान ताने बाळ असतील, गरोदर बाई त्या घरामध्ये असेल, अशा लोकांनी जायचं कुठं नाही, जाब कोणाकडे मागायचं महत्त्वाची गोष्ट. कारण फोन तर इथं उचलला जात नाही. दरवेळेस हे नवीन नवीन मोबाईल नंबर जाहीर करतात वेगवेगळ्या माध्यमातून, व्हॉट्सॲपचे ग्रुप करतात, तो फोन आजी तो मोबाईल रिसीव्ह कधी केला जात नाही. या ठिकाणी आल्यानंतर आम्ही मीठ मुद्दा म्हणून आणलं यांच्या तोंडात घालायला. आज फक्त यांच्या तोंडात गोडवा आहे, पण यांचं काम या मिठापेक्षा जास्त घारट आहे. आज ही कोपरगाव शहराची जनता वैतागली. काल 3:30 ते 4 वाजता लाईट आली. हा फोटो आम्ही जाहीर केला, दाखवतोय. एक गाय आणि तिचं वासरू लाईट पोलला चिटकून अक्षरशः त्या ठिकाणी मेलेत. अहो मुके होते ते म्हणून तक्रार नाही करू शकले.
माणूस थोडी तो, त्याला काही झालं म्हणून तो जाऊन पोलीस स्टेशनला तक्रार देईल. तो मुके जनावर आहे, ते गेलं, याची जबाबदारी कोण घेईल? आणि ज्याच्या मालकीचं होतं, जो त्याचं पालनपोषण करत होता, ते ज्याच्यापासून त्याला दूध उत्पन्न होतं, आज त्याची कमाई या वीज महामंडळामुळं आज सगळे त्याचं नुकसान झालं. याची भरपाई या अधिकाऱ्यांनी भरपाई त्याची केली पाहिजे. थोरात नामक नावाचा तो माणूस आहे kopargaon शहरातला, त्यांची भरपाई करून दिली पाहिजे. आता हे आंदोलन फक्त आज पूजेचं ताट घेऊन आलो. इथून पुढचं आंदोलन आमचे kopargaonचे वसंत मोरे म्हणजे आमचे अनिल भाऊ गायकवाड पुढच्या आंदोलनाला घन हातात असेल त्यांच्या, आणि तो घन या मीटरवर, खुर्च्यांवर आणि अधिकाऱ्याच्या डोक्यात बसल्याशिवाय राहत नाही. अशा निमित्ताने सांगतो, इथून पुढं लाईटाचा हा खेळ खंडोबा बंद करा. आता पाऊस येतोय, छोट्याशा पावसानं रात्रभर लाईट गेली, ही जबाबदारी यांची आहे. मी म्हणून म्हणतो तत्परता दाखवताना मीटर कट करण्यात तुम्ही वसुलीत, मग तुम्ही 2 महिन्याआधी का कामाला लागत नाही? येवला रोड परिसर असेल, हा चौक परिसर असेल, या ठिकाणी झाडं वाढलेत, फांट्या अक्षरशः त्या वायरीत गुंतलेल्या आहेत. वादळ वादळ आलं का त्या तारी तुटतात, लाईटं जातात, कदाचित त्या ठिकाणी अपघात होतो. ही जबाबदारी कोण घेईल? आता इथून पुढं डायरेक्ट अनिल भाऊच्या हातात घन आणि तो घन अधिकाऱ्याच्या डोक्यात बसल्याशिवाय राहणार नाही. या निमित्ताने एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आज आम्ही kopargaon नागरिकांच्या वतीने MSCB या ठिकाणी आज जे अधिकारी आहे त्यांची आज आम्ही आरती करून त्यांचं एक म्हणजे निषेधच व्यक्त केलेला आहे. लास्ट या गोष्टीची वाट राहिली आम्हाला काय थोडंसं फक्त 2-3 थेंब जरी पडले आपल्या kopargaon शहरामध्ये पावसाचे, काय लगेच लाईट का बरं घालवता? त्याला नेमकी लाईट घालवायची कुठे, द्यायची कुठे, हे कुठे थांबलं पाहिजे. जर कधी असे छोट्या छोट्या म्हणजे काही कारण नसताना जर कधी लाईट घालवत असतील तर याच्या चोऱ्या आपल्या kopargaon शहरामध्ये ज्या वाढलेल्या आहे, या ज्या लोकांच्या चोऱ्या उरायले त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? कोण घेणार कोण आहे याची जबाबदारी? आता आमचा संताप इतका होतोय ना का काय सांगायचं, कारण खरोखर तर ना यांची आरती नव्हती काढायला पाहिजे. यांना डायरेक्ट भरचौकामध्ये तिथं जाऊन आहे ना यांना तिथंच जी काही शिक्षा असते ना ती तिकडे द्यायला पाहिजे त्यांना. आता तुम्ही एक सांगा आम्हाला, आता या ज्या गोमाता आहे आमच्या, त्या गोमाता काल एक्सपायर झाल्या, म्हणजे वारल्या. या कशाने वारल्या, कशाने वारल्या? या करंट लागून वारल्या. यांना कळत नव्हतं का? जर कधी यांना जर कधी लाईट घालवायचं, फक्त वाटत बघत असते का लाईट कधी जाईल आणि आम्ही लाईट कधी घालू. लाईट घालवायची आणि बारला जाऊन बसायचं, हा डायरेक्ट आमचा आरोप आहे. लाईट घालवायची, बारला जाऊन बसायचं. आम्ही रात्री बेरात्री याला फोन करतो, फोनसुद्धा उचलत नाही आहे. लोकांच्या आम्हाला फोन येतात, नागरिकांच्या आम्हाला फोन येतात. घरामध्ये लहान लहान मुलं आहे, वृद्ध माणसं आहे, बीपीचे त्रास होत असेल त्यांना. त्यांना जर कधी लाईटच जर नसली, फॅनच जर नसला, यांच्याकडे लाईट आहे, यांच्याकडे जनरेटर आहे, यांच्या याचा खुशाल चालते, याच्यामुळे यांना काही वाटत नाही लाईट गेली काय आली काय. पण जे गरीब लोक आहेत त्यांनी काय करायचं, त्यांनी जायचं कुठं? ते कुठंतरी थांबलं पाहिजे. आता फक्त आम्ही आरती केलेली आहे, त्यांचा निषेध आता आम्ही व्यक्त करतोच आहे. पण इथून पुढं जर यांनी न कारण जर नसताना यांनी जर कधी लाईट घालवली तर यांना हातोडा अनिल भाऊचा हातोडा आणि माझं काय राहील मग ते तेव्हा सांगेल मग मी. त्याच्यामुळं आता आहे ना आम्हाला पुढचं आंदोलन आहे तीव्र स्वरूपाचं करायला लावू नका. तुमची काय नियोजन असेल ते आत्तापासून करा. आणि तुम्ही जर कधी शनिवारी पावसाळ्यामध्ये तर अजिबात आम्ही ऐकून घेणार नाही, अजिबात ऐकून घेणार नाही. तुम्हाला जे काही करायचं असेल ते आत्ताच तुम्ही लगेच कामाला लागा आणि पावसाळ्यामध्ये लाईट जाणार नाही याची तुम्ही दक्षता घ्या. पावसाळ्यामध्ये जर कधी लाईट गेली आणि खरोखर तर इतकं लाज वाटू राहिली का, इतकं भयानक ऊन, किती गरमट आहे भयानक, त्याच्यामध्ये तुम्ही लाईट घालून राहिले, हे कुठं तरी थांबलं पाहिजे. इथून पुढं आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. तुम्ही जर लाईट तुम्ही बिलाच्या वेळेस तर लई पुढाकाराने तुम्ही लोकांना फोन करताय, पण लगेच थांबती सुद्धा नाही. तुम्हाला रिक्वेस्ट करावं लागतं आम्हाला इकडे येऊन का तुम्ही त्या गरिबाचं हे करू नका म्हणून. माझा एक म्हणजे आमचा एक मंडळाचा कार्यकर्ता होता, त्याची आई एक्सपायर झालेली होती. त्या बिचारीची आई एक्सपायर झाल्यानंतर त्याच्याकडं म्हणजे.